पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा तळ उद्ध्वस्त केला. त्यामुळे मुंबईतील गर्दीच्या रेल्वे स्थानकांवर हाय अलर्ट भारताकडून जारी करण्यात आला. सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली असून संशयास्पद व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी देखील करण्यात आली. पाहूया त्यावरच आधारित हा एक रिपोर्ट.
ही दृश्य आहेत वडाळा रेल्वे स्टेशनवरची. इथं कसून चौकशी केली जाते. संशय आल्यावर प्रवाशांची बॅग किंवा त्यांच्याकडील वस्तूंची चौकशी केली जाते. पुलवामा हल्ल्यानंतर कानपूर भिवानी कालिंदी एक्सप्रेस शौचालयातील दुर्घटना हे होतं न होतं तोच मुंबईच्या वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर बुधवारी झालेला लो इंटेन्सिटी ब्लास्ट आणि गुरुवारी रायगडच्या आपटा येथे एसटी बसमध्ये सापडलेला आयईडी. एकामागोमाग एक घडलेल्या या घटनानंतर देशात भीतीचं वातावरण आहे. सुरक्षा यंत्रणांनी देशभरात विशेषतः मुंबईत अतिदक्षतेचा इशारा दिला असून ठिकठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे.
आम्ही इथे संपूर्ण वडाळ्याच्या हद्दीत 13 रेल्वे स्टेशन येतात. पूर्ण 13 रेल्वे स्टेशनला आमचा रेड अलर्ट पूर्ण बंदोबस्त लावलेला आहे. त्याप्रमाणे सकाळपासून ते रात्रीपर्यंत आम्ही घातपात चेकिंग करत आहोत आणि घातपात चेकिंगमध्ये संशयांवर नजर ठेवून आहे.
मुंबईतील गर्दीच्या रेल्वे स्थानकांना दहशतवादी निशाणा करणार असल्याची माहिती गुप्तचर विभागाने दिली आहे. बुधवारी रेल्वे मंडळाचे अध्यक्ष विनोद कुमार यादव यांनी जीआरपी आणि आरपीएफच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याचे, सुरक्षेत वाढ करण्याचे आदेश दिले. यावेळी परराज्यातनं मुंबईत येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांवर विशेष लक्ष ठेवलं जाणार आहे. गुप्तचर विभागानं दिलेल्या इशाऱ्यात पुढील 3 महिने धोक्याचे असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे प्रवाशांच्या निदर्शनास आक्षेपार्ह वस्तू आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क करण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.
कोणत्याही प्रवाशांना कोणतीही संशयास्पद वस्तू किंवा आक्षेपार्ह वस्तू सापडली तर त्यांनी ताबडतोब 100 नंबर किंवा आमच्या 182 RPFचा आणि 1512 ह्या फोनवर संपर्क साधून त्वरित आपल्याला मदत मिळेल आणि पोलीस GRP त्वरित आपल्याला हजर राहील तिथे मदतीला.
मुंबईतील प्रत्येक रेल्वे स्थानकांवर सीसीटीव्हीची करडी नजर असून पुढील 3 महिने सीसीटीव्ही मॉनिटरिंग आणखीन कडक केलं जाणार आहे. सोबतच जीआरपी आणि आरपीएफची तत्परता तपासण्यासाठी रेल्वे स्थानकांवर येणाऱ्या काळात मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. Brijman Jaiswal, TV9 Marathi, Mumbai.
आज सकाळी भारतीय हवाई दलानं पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले आणि यानंतर मुंबईसह देशभरामध्ये अनेक ठिकाणी अलर्ट जारी करण्यात आला आणि सुरक्षा व्यवस्थेमध्ये देखील कमालीची वाढ करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पोलिसांना संशय वाटेल त्या त्या ठिकाणी पोलिसांनी कसून चौकशी केलेली आहे. दादर स्टेशन परिसरामध्ये देखील या संपूर्ण परिस्थितीचा आढावा पोलिसांनी घेतला आणि अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली.
Mumbai Chennai Express.
कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण भारतभरातून कौतुक केलं जात आहे. तसंच सगळ्यात महत्त्वाचा बाब म्हणजे जरी कौतुक केलं असलं तरी देखील आता तणाव देखील मोठ्या प्रमाणावरती वाढणार आहे आणि त्यामुळे भारतभरातल्या बऱ्याच मोठमोठ्या शहरांमध्ये गजबजलेल्या ठिकाणी अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दादर हा देखील अशाच प्रकारचा एक अलर्ट जारी करण्यात आलेला परिसर आहे, कारण मोठ्या संख्येने लोकांची रहदारी असते, प्रवाशांचा राबता असतो. 1.5-3.5 लाखापर्यंत प्रवासी हे दररोज ये जा करत असतात, प्रवास करत असतात आणि दरम्यानच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये आणि लोकांना देखील सुरक्षा त्यांची ते राखली जावी यासाठी दादर पोलीस येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची कसून चौकशी करतायत, येणाऱ्या जाणाऱ्यांच्या बॅग तपासल्या जात आहेत आणि त्यानंतर त्यांना सगळ्यांना सोडलं जात आहे. कारण अलर्ट जारी करण्यात आले आहेत म्हणून हा पोलीस बंदोबस्त जागोजागी तैनात केलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन संतोष कदमसह सुमित सावंत, TV9 Marathi, Mumbai.
पुलवामामधल्या हल्ल्यानंतर देशामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मुंबईत देखील अलर्ट जो आहे तो असल्याचं सांगितलं जात होतं आणि भारतीय वायुसेनेनं खरं तर पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केल्यानंतर मात्र देशात जल्लोष झाला.
आपल्याला माहिती आहे की मुंबई बाकी सगळ्या दृष्टिकोनातून सेन्सिटिव्ह आहे आणि अधिवेशन चालू असल्यामुळे मंत्रालय, विधान भवन इकडच्या सगळ्या परिसरामध्ये आंदोलनकर्ते पण मोठ्या प्रमाणात येतात. बाकी सगळे मंत्री महोदय इथे असतात उपस्थित, सगळे आमदार खासदार उपस्थित असतात, सगळी सरकारी यंत्रणा इथे उपस्थित असते. या ठिकाणी जर काही अतिरेकी कारवाई केली तर त्याची खूप मोठा पडसाद जे आहे इंटरनॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवरती होण्याची शक्यता असते. त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व उपाययोजना करतो, जे आमचे स्टँडर्ड SOPs आहेत त्या पद्धतीने, की अशा पद्धतीची कुठलीही घटना जी आहे ती या परिसरामध्ये होऊ शकणार नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा.